एक ब्राह्मण असतो, त्याला यज्ञ त्याला वाजश्रवा नावाचा ब्राह्मण असतो. त्याला एकदा यज्ञ करायचं असते. त्या यज्ञाचं नाव असते विश्वजित नावाचा यज्ञ असतो. विश्वजित नावाच्या यज्ञामध्ये आपल्याकडली प्रिय वस्तू दान करायची असते. ते यज्ञ करत असतो. त्यानंतर ते विश्वजित नावाच्या यज्ञामध्ये त्याला गायी वाटप करायच्या असतात. पण ते ते गायी दान करतो, पण ते दुर्बल अशा गायी दान करतो. म्हणजे ते जे वृद्ध आहेत किंवा ते दूध देणार नाहीत अशा त्या गायी वाटप करतो. तर ते मुलगा, त्याचा मुलगा नचिकेता, तर नचिकेताला ते समजते. त्यानंतर तो नचिकेताला ते नचिकेत त्याच्या वडिलांकडे जातो आणि म्हणतो की बाबा, तुम्ही असं का करतात? तुम्ही चांगल्या चांगल्या अशा गायी द्यायला, दान करायला पाहिजेत, पण तुम्ही का करायनात? तर त्याचे वडील काहीच म्हणत नाहीत. ते दोनदा तीनदा म्हणतो, पण त्याचे वडील काहीच म्हणत नाही. त्यानंतर तो वडिलांना विचारतो की बाबा, तुम्ही मला कोणाला दान करणार? तर तो म्हणतो की मी तुला यमाला दान करतो. त्यानंतर तो यमपुरीत जातो. यम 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 काही कारणासाठी तो बाहेरगावी जातो. त्यानंतर तो 3 दिवस तिथंच राहतो. तो उपाशी आणि न पाणी हे काही पिता, अन्न न घेता तो तिथंच थांबतो. त्यानंतर तो गेल्याच्या त्यानंतर यम 4 दिवसांनी परत येतो. तर यम म्हणतो की यमाला माहीत नव्हतं की एक बाल्य बाल्य त्याच्या दरवाजापाशी थांबलेला आहे आणि त्याला याची लाज वाटते. त्यानंतर तो म्हणतो की तू कोणतेही तीन वर माग. त्यानंतर तो नचिकेता पहिला वर मागतो की मला ज्याला स्वर्ग पाहिजे त्याला मी स्वर्ग प्राप्ती करून दे, असं एक वरदान पाहिजे. आणि दुसरं म्हणजे माझ्या वडिलांचा राग जो आहे तो माझ्या ते शांत होऊ दे. आणि तिसरा वर मागतो की मला आत्मज्ञान देऊ दे, जे की आत्म कशी असते, काय असते आणि म्हणजे काय काम करते हे. आणि मग ब्रह्म दोन्हीही त्याला वर देतो आणि तिसरा वर ते म्हणतो की मी हे तुला देऊ शकत नाही, तू दुसरे मी ते वेगवेगळे सांगतो की मी तुला स्वर्ग देतो, नरक देतो, पण ते दोन्हीही त्याला ते ते म्हणतो नको, मला फक्त आत्मज्ञानच पाहिजे. तर ब्रह्म कंटाळून त्याला तो आत्मज्ञान देतो. आणि ह्या कथेहून आपल्याला हेच कळते की मोठेही कधीतरी चुकतात, त्यांना आपण असं समजून घेऊन त्यांची चूक दुरुस्ती करा हे पाहिजे.